जिल्ह्याच्या दृष्टीने हा विचार करत असताना माझी दोन्ही आमदारांना विनंती आहे, प्रत्येक प्रभाऱ्याला विनंती आहे, प्रत्येकाला विनंती आहे की आपल्या ज्या राज्याच्या योजना, मग ती गॅसची योजना असेल, लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, आयुष्यमान भारत असेल, आधार कार्ड असेल, वोटर लिस्ट असेल, या व्यतिरिक्त अजून ज्या काय 5-6 योजना असतील, पॅन कार्ड असेल, क्रिमिलेअर सर्टिफिकेट असेल, कोणाला उत्पन्नाचा दाखला असेल, माझ्या कार्यालयामध्ये गव्हर्नमेंटचं एक कार्यालय मी सुरू केलं आहे, ज्याच्यामध्ये क्रिमिलेअर सर्टिफिकेट, आधार कार्ड, तुमचं उत्पन्नाचा दाखला हा माझ्या सहीने तुम्हाला मिळू शकतो. त्यामुळे जिल्ह्यातील सर्वांना सांगतो, कलेक्टर ऑफिसपर्यंत जायची गरज नाही. कॅप्टनचं पत्र घ्या, बाबाचं पत्र घ्या, कोणाचं तुमचं पत्र द्या, त्या माणसाचं काम होऊन जाईल. त्यामुळे आपल्याला या जिल्ह्यामध्ये किमान 1 लाख लोकांपर्यंत पुढच्या 2 महिन्यात या वेगवेगळ्या योजनाच्या माध्यमातून पोचायचं आणि ह्याच योजना आम्हाला या जिल्ह्यामध्ये 5 आमचे आमदार निवडून देणार आहेत याची मला खात्री आहे.